पासून एबी फॉर्म आपल्या पक्षाचे वाटले जातात असं समजतंय. त्याचबरोबर दोन्ही पक्षांच्या युतीमध्ये आता शरद पवार गट देखील सकारात्मक असल्याची कालची चर्चा होती. काय पुढे झालेलं आहे?
मुंबईमध्ये शरद पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबर सकारात्मक चर्चा झाली. काल जयंतराव सतत उद्धवजींशी चर्चा करतायत आणि काल त्यांना ज्या जागा हव्या होत्या लढण्यासाठी त्यातल्या बहुतेक जागा आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना मनसे युतीमध्ये काही अडचण आहे मला असं या क्षणी दिसत नाही. आणखीन काही जागा ज्या आहेत त्या दुर्दैवानं मनसेच्या कोट्यात गेलेल्या आहेत. पण तरी आम्ही त्यांचं समाधान करू शकलो, जयंतरावांचं किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचं, याची आम्हाला खात्री आहे. शरद पवार साहेब आमच्याबरोबर असावेत ही आमच्या सगळ्यांची भावना आहे. त्यांच्यासारखं ज्येष्ठ नेतृत्व या आमच्या आघाडीमध्ये असावं, त्यांचा पक्ष असावा, यासाठी आम्ही सगळेच प्रयत्नशील होतो. सुप्रियाताई सुळे असतील, स्वतः पवार साहेब, जयंतराव, शशिकांतराव शिंदे या सगळ्यांनी प्रयत्न करून आम्ही मुंबईमध्ये एक चांगला फॉर्म्युला तयार केला आणि त्यांना ज्या जागा हव्या होत्या त्यातल्या बहुसंख्य जागा आम्ही त्यांना देऊ शकलो. त्याच्यामध्ये खरं.